चिमूर नगर परिषद हे कित्येक वर्षापासून समस्यांचे माहेरघर बनले. या अगोदर विविध पक्षांकडून आंदोलन सुद्धा झाले, मात्र तिथे असणाऱ्या सुप्रिया राठोड नावाच्या अधिकारीने कुठल्याही आंदोलनाला न जुमानता मनमर्जीप्रमाणे काम करतात आणि अशा विविध मागण्यासाठी डॉक्टर सतीश वारजूरकर यांच्या नेतृत्वात हजारो महिलांनी नगर परिषद कार्यालयावर धडक देऊन नगर परिषद समोर घागरी फोडून संताप व्यक्त केला. चिमूर विधानसभा समन्वयक डॉक्टर सतीश वारजूरकर यांच्या नेतृत्वात नगर परिषद अंतर्गत येत असलेल्या विविध मागण्यांसाठी हजारो महिलांचा घागर मोर्चा व सुशिक्षित बेरोजगारांचा निषेध मोर्चाचे आयोजन चिमूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. काँग्रेस कार्यालयापासून मोर्चाला सुरुवात झाली. चिमूर शहरातील प्रमुख मार्गांनी मोर्चा नगर परिषद कार्यालयावर धडकला. मोर्चाचे निवेदन स्वीकारण्याकरिता मुख्याधिकारी सुप्रिया राठोड उपस्थित नसल्याने मोर्चेकरांचा राग अनावर झाल्याने सर्व महिलांनी घागरी नगर परिषद समोर फोडल्या व डॉक्टर सतीश वारजूरकर कार्यालयासमोर ठिय्या मांडून बसले. मोर्चाला हिंसक वळण येईल अशी परिस्थिती निर्माण झाली असताना पोलीस निरीक्षक संतोष बाकल यांनी मध्यस्थी करत हिंसक आंदोलन शांत केल्याने होणारा अनर्थ टळला. डॉक्टर सतीश वारजूरकर यांनी निवेदन आम्ही वरिष्ठ अधिकारी यांनाच देऊ या भूमिकेवर ठाम राहिले. तहसीलदार श्रीधर राजमाने यांनी तातडीने नगर परिषद कार्यालयाला भेट दिली. या मोर्चाला हजारो महिला व बेरोजगार युवक सहभागी झाले होते. पाहुयात.
नव्हे तर या सरकारमध्ये सुद्धा जनप्रतिनिधीच्या माध्यमातून आणि सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार हो भ्रष्टाचार करण्यात येत आहे. प्रधानमंत्री पांढऱ्या दाढीवाले बाबा म्हणतात की न खाऊंगा ना खाने दूंगा, परंतु या ठिकाणी न खाने दूंगा ठीक आहे, पर जमके खाऊंगा अशी चालू आहे. यांना भ्रष्टाचार केल्याशिवाय अन्न पचत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मागे आम्ही शेतकऱ्यांचा मोर्चा काढला तेव्हा मोर्चा आमच्या बाजारातून गेला, तेव्हा तो चिमूरचा मुख्य रस्ता आहे, त्या मुख्य रस्त्यावर बाजार भरतो. इतके वर्ष दहा वर्ष चिमूरचं प्रतिनिधित्व करत असताना सुद्धा बाजाराची जागा कुठेही मुकरर करू नये, बाजारासाठी जागा उपलब्ध करून देऊ नये, ही शोकांतिका आहे.
Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.